राम राम मंडळी, कसे आहात सर्वजण? आज मी एका विशेष टॉपिकवरती बोलणार आहे तुमच्यासोबत. तुम्हाला माहीतच असेल, आत्ताच मागच्या महिन्यात मी वृंदावनला जाऊन आली आणि माझा जो अनुभव होता तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि काही गोष्टी मलाही माहीत नव्हत्या, तर मला असं वाटतं की कदाचित तुम्हालाही माहीत नसतील आणि त्या तुम्हाला माहिती व्हाव्यात, तुमच्यापर्यंत ती माहिती पोचावी या उद्देशाने मी आज तुमच्यासोबत आली आहे. आणि आजच्या आपल्या बोलण्याचा जो टॉपिक आहे तो आहे राधा कोण होती? तर तुम्हालाही कधी हा प्रश्न पडला असेल कदाचित, मलाही तो पडला होता की राधा कोण आहे? मला नव्हतं माहिती की राधा कोण आहे. आणि मला असं वाटतं की भारतातल्या बऱ्याच जणांना हे माहिती नाही आहे की राधा कोण होती. तर म्हणूनच आज या प्रश्नासह मी तुमच्यासोबत आलेली आहे. तर लगेचच आपण सुरुवात करूया या टॉपिकला. तर तुम्हाला माहिती असेल कदाचित, जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा भगवान विष्णूंनी मोहिनी अवतार घेतला होता. सगळ्यांनाच कदाचित माहिती असेल, जर तुम्हाला माहीत नसेल तर तसं कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कळवा की तुम्हाला समुद्र मंथनाची स्टोरी माहिती नाही आहे, तीही मी तुम्हाला जर हवी असेल तर नक्की शेअर करेन. तर समुद्र मंथनावेळी जेव्हा भगवान विष्णूंनी मोहिनीचं रूप घेतलं तेव्हा ते मोहिनीचं रूप बघून सगळ्या देवता म्हणजे तेहतीस कोटी जे देव आहेत ते सगळे मोहित झाले की किती सुंदर आहे हे रूप भगवान विष्णूंचं. म्हणजे ते हेही विसरून गेले की हे भगवान विष्णू आहेत, ती साक्षात मोहिनी एक स्त्री आहे असं त्यांना वाटू लागलं आणि ते मोहिनीच्या मागे मागे जायला लागले. सगळेजण मोहिनीच्या मागे मागे फिरत होते आणि मोहिनी कधी एकदा आपल्याकडे बघेल, कधी एकदा आपल्याशी बोलेल याची आतुरतेने वाट पाहू लागले. आणि सगळ्यांच्या मनामध्ये हा भाव उत्पन्न झाला की अशी सुंदर स्त्री आपली पत्नी असावी. महादेवसुद्धा तिच्या मागे मागे जाऊ लागले. सगळेच देव, वरुण देव म्हणूया आपण, चंद्रदेव, सगळेच देव जे काही आहेत ते सगळे तिच्यावर मोहित झाले, भाळले. आणि फक्त एक देवता अशी होती, सूर्यदेव, की ज्यांचं वात्सल्य प्रकट झालं आणि त्यांच्या मनात अशी भावना आली मोहिनीकडे बघून की किती सुंदर, किती गोजीरवाणं हे रूप आहे, तर अशी मुलगी आपली असावी.
तर एवढी सुंदर मुलगी आपल्याला लाभावी किंवा त्यांनी भगवंताकडे बघितलं आणि भगवंतांनीही त्यांच्या मनीचा भाव ओळखला आणि त्यांना सांगितलं की भगवंता माझ्यावर कृपा करा आणि तुम्ही या मोहिनी स्वरूपात, इतक्या सुंदर स्वरूपात, रूपात माझ्या पोटी मुलगी म्हणून यावं, माझी मुलगी म्हणून अवतार घ्यावा. तर भगवान विष्णूंनी विष्णूही हे जाणत होते की सूर्यदेवाच्या मनात काय चालू आहे आणि त्यांनी तात्काळ सूर्यदेवाला हे वरदानही दिलं की नक्कीच मी तुमच्या मुलीच्या रूपात नक्की अवतार घेईन म्हणून. तर असा तो सूर्यदेव सूर्यनारायण जेव्हा वृंदावनात वृषभानू या नावाने त्यांनी अवतार घेतला आणि त्यांच्या घरी साक्षात जे भगवंत आहे मोहिनी स्वरूपात, आपण म्हणूया विष्णू भगवान, त्यांनी राधेच्या रूपामध्ये जन्म घेतला वृषभानू यांच्या घरी आणि राधेच्या आईचं नाव कीर्तिदेवी होतं. तर या दोघांच्या घरी ती मुलगी म्हणून जन्माला आली आणि तिचं नाव राधा असं ठेवलं. पण ती इतकी सुंदर होती, मोहिनीसारख्या अशा कितीतरी हजारो मोहिनी मोहिनींचं स्वरूपसुद्धा तिच्यापुढे फिकं पडेल इतकी सुंदर राधा होती. पण राधा कुणालाही मोहित करण्याऐवजी ती प्रेमाचं एक स्वरूप होती. ती तिच्याकडे बघून कुणी मोह मोहून जाईल असं होत नव्हतं. तर तिच्याकडे बघून तिच्या प्रेमात पडेल आणि जे आपण म्हणतो ना प्रेमभक्ती जागृत होईल आपल्या मनामध्ये, तर असं तिचं रूप होतं. त्यामुळे राधा ही काय वेगळी नाही आहे. राधा म्हणजेच कृष्ण आहे आणि कृष्ण म्हणजेच राधा आहे. तर दोघंही एकमेकापासून वेगळे नाही आहेत. आपण म्हणतो ना की राधेचं आणि कृष्णाचं ज लग्न का नाही झालं? तर आता तुम्हीच सांगा, लग्न करण्यासाठी एक दुसरी व्यक्ती हवी असते ना. आपण स्वतःशीच थोडी लग्न करतो, नाही करत ना. तर त्याच्यासाठी एक वेगळी व्यक्ती असावी लागते. म्हणून राधेचं आणि कृष्णाचं लग्न झालं नाही कदाचित ह्याच कारणाने. आणि जेव्हा भगवान कृष्णांनी अवतार घेतला वृंदावन म्हणजेच देवकीकडे आणि ते गेले नंद बाबांकडे, तर जेव्हा त्यांनी राधेला बघितलं तर ते तुम्ही विचार करा ना, आपल्यासारखीच एखादी व्यक्ती आपल्या आजूबाजूला फिरते आहे, सेम आपली कॉपी किंवा आपलंच आत्मस्वरूप आपल्या आजूबाजूला फिरते, तर आपण साहजिकच त्याच्या प्रेमात पडूच, हो की नाही? तर असंच भगवान कृष्णांचंही झालं. जेव्हा त्यांना क त्यांनी बघितलं राधेला आणि ती राधा साक्षात आपल्या आजूबाजूला फिरते आहे आणि ते इतके मोहित झाले त्या रूपावरती की अरे चा, हा मीच आहे, हे माझं रूप आहे एवढं सुंदर. आणि ते त्या प्रेमात पडले राधेच्या, म्हणजे स्वतःच्याच प्रेमात पडले, स्वतःच्याच लीलारूपी या रूपा रूपाच्या प्रेमामध्ये पडले. तर आणि ते प्रेमाची एक मिसाल त्यांनी तयार केली. निष्काम असं प्रेम, निस्वार्थी असं प्रेम, ज्यात कुठलाही स्वार्थ नाही आहे, असं एक आदर्श प्रेम त्यांनी आपल्यासमोर ठेवलं. तर असं राधा आणि कृष्णाचं हे प्रेम, राधा म्हणजेच कृष्ण आणि कृष्ण म्हणजेच राधा. तुम्ही राधा राधा म्हणा, कृष्ण कृष्ण म्हणा, दोघंही एकच आहेत. तर ही गोष्ट मलाही माहीत नव्हती, मलाही पहिल्यांदाच कळालं की राधा ही दुसरी तिसरी कोणी नसून ते साक्षात कृष्णच होते, साक्षात भगवंतच होते. तर तुम्हाला हा प्रसंग कसा वाटला, तुम्हाला हे माहिती होतं का, हे मला नक्की कळवा. आणि जर तुम्हाला समुद्रमंथन आणि त्याच्याबद्दलची काही माहिती नसेल तर तसंही मला कमेंटमध्ये कळवा, तोही प्रसंग मी नक्की शेअर करेन. तर आज इथे थांबूया. राम राम. आज जागतिक कन्या दिनही आहे, तर तुम्हाला सगळ्यांना जागतिक कन्या दिनाच्या शुभेच्छा आणि खूप खूप आभार. तुम्ही मला एवढं प्रेम देताय माझ्या व्हिडिओजला, खूप खूप धन्यवाद. इथे थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.